करत आहे? आईचा आवाज ऐकून शिल्पाला धक्का बसला. शिल्पा पटकन घरात आली आणि म्हणाली, आई, काही नाही, फक्त खेळत होते. काय झालं? शिल्पाची आई जेवण बनवत होती. मी तुला जेवायला बोलवते. जेवण झाल्यावर शिल्पा तिच्या आईला म्हणाली, आई, मी स्वराच्या घरी खेळायला जात आहे. तू त्यांच्या घरी कशाला जाते? ते मोठे लोक आहेत, त्यांना राग येऊ शकतो. हे ऐकून शिल्पा मोठ्याने हसली. आई, तू हे काय म्हणतेस? ती माझी सर्वात चांगली मैत्रीण आहे. तिला मला तिच्या घरी मला जाऊ दे. आई, मी थोड्या वेळाने येते. हे ऐकून यमुनाचे मन थोडेसे वितळले. बरं जा, पण ना तुझे वडील येण्यापूर्वी परत ये. शिल्पा आणि स्वरा दोघीही चांगल्या मैत्रिणी होत्या, पण दोघींचे नशीब खूप वेगवेगळे होते. एकीकडे शिल्पा ही अत्यंत गरीब घराण्यातली होती, तर स्वरा ही गावातल्या जमीनदाराची मुलगी होती. त्यांच्या घरात कशाचीही कमी नव्हती, ना पैशाची ना कशाची. दोन्ही मैत्रिणी एकाच शाळेत शिकत होत्या. एके दिवशी शिल्पा शाळेत आली आणि शिल्पाला स्वराला म्हणाली, शिल्पा, माझे आई वडील मला शहरात शिकण्यासाठी पाठवत आहे. तू मला विसरणार नाहीस ना? हे ऐकून शिल्पा थोडीशी दुःखी झाली. स्वरा, जाऊ नकोस, काहीतरी सांग ना, मी जात नाही म्हणून. स्वराचे डोळे अश्रूने भरले होते. अगं, माझ्या हातात असतं तर मी कधीच नाही म्हणले असते, पण माझ्या हातात हे काहीच नाही. पण मला तू वचन दे की तू मला कधीच विसरणार नाहीस आणि जेव्हा जेव्हा सुट्टीत गावी येईल ना मी, तेव्हा भेटायला तुला नक्कीच येईल. स्वराने तिचे पाल स्वराने तिचे आई वडिलांनी तिला शहरात शिक्षणासाठी पाठवले. शिल्पा तिथल्या गावातल्या शाळेत शिकत राहिले. हळूहळू दोघीही मोठ्या झाल्या. शिल्पा खेड्यातील असल्यामुळे जास्त अभ्यास करू शकत नव्हती, तर स्वरा डॉक्टर बनते. एके दिवशी स्वरा तिच्या तिला भेटण्यासाठी गावात येते, तेव्हा तिच्या तिच्या आईला भेटल्यानंतर निघायला लागते. पण ना स्वराने तिच्या मैत्रिणीसाठी शहरातून अनेक भेटवस्तू आणल्या होत्या. ती पळून पळत पळत जाते आणि तिच्या आईला म्हणते, आई, मी ना शिल्पाला भेटून येते. तिची आई म्हणते, ए पोरी थांब, त्यांची परिस्थिती खूप वाईट आहे. तिचे वडील गेले आणि तिची आईही खूप आजारी आहे. मला वाटतं त्यांच्या नात्याची पुष्टी झाली आहे. स्वरा शिल्पाला भेटायला येते. दार ठोठावल्यावर शिल्पा दार उघडते. तिला पाहून स्वरा विचारात पडते. क्षणभर विचार करते. असे वाटत होते की कुणीतरी दुसरीच आहे, पण जेव्हा काळजीपूर्वक पाहते तेव्हा फक्त शिल्पाच होती. गालावर खोल खड्डे होते, रंगही काळवंडला होता. येथे स्वराला पाहून शिल्पा देखील आश्चर्यचकित झाली.
शहरात गेल्यानंतर तिचे सगळे वर्तन बदलले होते. ती अगदी देवदूतासारखी दिसत होती. शिल्पा तिच्याकडे एकटक पाहत होती. तिला पाहून स्वरा म्हणाली, तू मला आत येणार तू मला आत येण्यास सांगशील का? मला इथेच उभं करशील? शिल्पा झोपेतून उठल्यासारखी पाहते. हो हो, आत ये. तुला पाहून मी माझे भान विसरले. तू कशी आहेस? तिने एकाच वेळी अनेक प्रश्न विचारले. स्वरा आत आली आणि तिने पाहिले की तिची आई तुटलेल्या पलंगावर झोपली होती आणि तिच्याजवळ काही औषधे ठेवली होती. स्वराला पाहून यमुनाबाई उठण्याचा प्रयत्न करत होती, पण स्वराने त्यांना थांबवले. अरे काकू, तुम्ही कशाला काळजी करता, झोपून राहा. मी स्वरा आहे. मी शिल्पाला भेटायला आले. तुमची तब्येत कशी आहे? तुम्हाला काय झालं? तेवढ्यात शिल्पा पाणी घेऊन येते. काही नाही गं, मला फक्त अशक्तपणा जाणवत आहे. जर मी थोडेसे खाल्ले पिल्ले तर अगदी ठणठणीत बरी होईल. मला सांग, तू कधी आली? स्वरा म्हणाली, मी आजच आले आणि उद्या जाणार पण आहे. माझ्याकडे थोडा वेळ होता म्हणून मी म्हटलं चला तुम्हाला भेटून येऊ. मी ऐकलं की शिल्पा तुझं लग्न ठरलं आहे. हे ऐकून शिल्पा थोडीशी दुःखी झाली. मग यमुनाबाई म्हणाल्या, मुली, जवळच्याच गावात एक मुलगा आहे. त्याची आई आणि त्याचा धाकटा भाऊ घरी असतो. तो एक सभ्य मुलगा आहे आणि शहरात काम करतो. तो दररोज सायकलीने शहरात जातो आणि संध्याकाळी परत येतो. तो थोडा मोठा आहे. यमुनाबाई पुढे म्हणाल्या, मुली, त्याचे वडील गेले आहेत आणि मलाही त्या जगण्याची अजिबात इच्छा नाही, आशा नाही. मला वाटते की हिचे हात पिवळे व्हावेत, जेणेकरून माझ्यावरची सगळी जबाबदारी, सगळी चिंता दूर होईल. पण जर तू तिला विचारलं तर ती म्हणते मला एकटीला सोडून जाणार नाही. मी तुला सोडून कुठेही जाणार नाही. आता तू तूच सांग, ते समजेल. शिल्पा स्वरा शिल्पाला बाहेर बोलावते. काय झालं शिल्पा, तुला तो मुलगा आवडत नाही का? शिल्पा तिला मिठी मारते आणि खूप मोठ्याने रडू लागते. नाही गं, मी तो मुलगा पाहिला पण नाही. काकाने ना ते निश्चित केले आहे. असे काही नाही की माझी आईला एकटे कसे सोडू? तिचा मुद्दा समजून घे. स्वरा म्हणाली, तुमचा मुद्दा बरोबर आहे, पण तुला हे लग्न करावे लागेल. याचा विचार कर. जर तुझी आईला काही झाले तर तुझे लग्न कोण करेल? आणि एकदा तुम्ही तुझे लग्न झाले की तुझा नवरा चांगला असला की तुम्ही दोघंही सोबत या. कधीही तू तुझ्या आईला भेटायला येऊ शकते, आईला सांभाळू शकते. काकू काही दिवसात बऱ्या होतील. शिल्पा, काही नाही, ती आता बरी होणार नाही. डॉक्टरने त्यांचे उत्तर दिले आहे. हे शेवटच्या टप्प्यातला कर्करोग आहे.
मी त्यांना काहीही सांगितले नाही. तूही त्यांना काही सांगू नको. हे ऐकून स्वरा म्हणाली, मग ही तुझ्या आईची शेवटची इच्छा समजून तरी तू लग्न कर. हे शक्य नाही आई की तुझ्या आईला इतके दुःख होत आहे, तिला फक्त तुझ्या लग्नामुळे मृत्यूचा धोका असू शकतो. हे ऐकून शिल्पा रडू लागली. स्वरा तिला मिठी मारते, मग विषय बदलते. ती म्हणाली, बघ मी शहरातून तुझ्यासाठी काय आणलं आहे. असे म्हणत तिने शिल्पाला एक सुंदर साडी दिली. शिल्पाने साडीकडे पाहिले, साडीला खोललं आणि म्हणाली, याची काय गरज होती? तिचा हात हातात घेत स्वरा म्हणाली, शिल्पा, ही एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव. मी कुठेही राहू, गावात राहू किंवा शहरात राहू किंवा लग्नानंतर माझ्या सासरीच्या घरात राहू, आपली मैत्री कधीही तुटणार नाही. कोणत्याही अडचणीत तोंड देऊ नका. जर तुम्हाला तुझ्या आयुष्यात कोणत्याही टप्प्यावर एकटे वाटले तर थेट माझ्याकडे ये. तुझी ही मैत्रीण नेहमीच तुझ्यासोबत उभी आहे. शिल्पा काहीही बोलू शकली नाही. तिच्या डोळ्यात अश्रू वाहत होते. वातावरण हलके करण्यासाठी स्वरा म्हणाली, अगं मला चहा वगैरे पाजशील का नाही, का असंच पाठवून देशील? तुझी मैत्रीण आहे ना जणू, किती दिवसांनी आली, चहा तर पाज नुसता. अगं अगं चल चल, मी चहा करते. तेव्हा मला कळले की माझी मैत्रीण तिच्या सासरच्या घरी पोहोचेल. मी दुसऱ्या वेळेस आले की तेव्हा मला कळेल की माझी मैत्रीण शिल्पा सासरच्या घरी आनंदात नांदत आहे. मग तुझ्या सासरच्या घरी येऊन मी तुझ्याकडे नक्कीच जेवण पण करेल बरं. करशील ना मला जेवण? आम्हीही काही कमी नाही. मी तिथे पण तुला पकडेन. शिल्पा हसत हसत चहा करायला गेली. ही पुढची कहाणी तुम्हाला पुढच्या भागामध्ये नक्कीच पाहायला भेटेल, त्यामुळे पुढील भाग पाहायला विसरू नका. नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे माझे येणारे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.